जी न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा जामखेड ही एक पवित्र भूमी आहे तसंच या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आपण बोलतो वागतो त्याला सुद्धा समाजाने विचाराने एक मर्यादा दिलेली आहे काल जामखेड तालुक्यामध्ये भाजपचे उमेदवार राम शिंदे सर यांची जेव्हा सभा संध्याकाळी चालू होती पाचशे सहाशे लोकांची ती सभा होती त्या सभेमध्ये स्वतः राम शिंदे सरांनी मला शिबी गाळ केली त्यांच्या आसपास जे छोटे नेते आहेत सुपारी बाज नेते आहेत त्यांनी शिबी गाळ केली पण तिथे असताना एक भाजपचा नेता पाशा पटेल यांनी तर बोलण्याची भाषेची पूर्णपणे पातळी सोडली महिलांच्याबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलला खालच्याच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असं आपल्याला म्हणावं लागेल कुठेही पातळी तिथं ते ठेवली थे थे नाही हातवारे अतिशय वाईट प्रकारचे हातवारे केले मला असं वाटतं की आत्तापर्यंत अशा पद्धतीने कोणी हातवारेही केले नसतील जाहीर भाषणामध्ये आणि भाषणही एवढ्या लेवलचं केलं ले नसेल तिथे असणाऱ्या माता भगिनी ह्या चिडल्या होत्या पण भाजपची सभा असल्यामुळे त्यांना तिथं काही बोलता आलं नाही आसपास ऐकणारे लोक हे सुद्धा नाराज झाले होते आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार तसंच मित्र पक्षाचे अनेक पदाधिकारी महिला पदाधिकारी हे कर्जत पोलीस स्टेशनला तसंच जामखेड पोलीस स्टेशनला गेले होते तिथं असणाऱ्या पोलिसांची चर्चा केली पोलीस तिथं नव्हते पी आय जामखेडला नव्हते ते दुसरीकडे कुठेतरी गेले होते जे काही हजार बाराशे महिला तिथं आल्या होत्या त्यांनी आंदोलन तिथं केलं आणि विनंती केली की या भाजपच्या नेत्याला जो राम शिंदे सरांच्या प्रचाराला आला आहे त्यांच्यावर तिथं कारवाई व्हावी चार तास थांबल्यानंतर ते सुद्धा बाराशे महिला न खाता न पिता तिथं वाट बघत होते की न्याय त्यांना मिळावं आणि मग शेवटी कलम दोनशे शहाण्णव तीनशे बावन्न ज्याच्यामध्ये अस्लील हातवारे कृत्य शांतता भंग असे कलम हे पाशा पटेलवर जामखेड शहरामध्ये असलेल्या पोलीस स्टेशनने तिथं दर्ज केलेले आहेत राळेबात ताईंनी पुढाकार घेतला त्यांच्याबरोबर अनेक अशा माता भगिनी होत्या पाठीच्या कार्यकर्त्या होत्या मोरेताई होत्या त्याच्यामध्ये त्यांनी तो कलम टाकत असताना त्यांची विनंती होती की बाराशे ते बाराशे महिलांचे त्याच्याचबरोबर काही इतर गाव शहरातले हजारो महिलांनी विनंती केली होती की आमचंसुद्धा नाव त्या एफ आय आरमध्ये एफ आय आर करत असताना घ्यावं पण पी आय म्हणाला की एकच नाव घ्यायचं म्हणून एकच नाव तिथं झालेलं आहे अशा पद्धतीने या पवित्र भूमीमध्ये भाजपच्या नेत्यांनी या मतदारसंघाचं नाव खराब केलं अश्लील हातवारे केले महिलांबद्दल अतिशय घाण पद्धतीने बोललं गेलं इथं वातावरण अतिशय तीव्र झालेलं आहे महिला चिडलेल्या आहेत त्यामुळे मी सरकारला प्रशासनाला विनंती करतो की या अशा व्यक्तीवर आणि इलेक्शन कमिशनला विनंती करतो की या व्यक्तीवर कडक कारवाई तिथं झालीच पाहिजे आणि या भूमीचं नाव या मतदारसंघाचं नाव जे खराब झालं ते कुठंतरी आता बदललं पाहिजे आणि याच्यातच तुम्ही जर बघितलं तर काल रात्री मध्यरात्री फिरोज बागवान नावाचा जो कार्यकर्त्या त्याला काही गुंडांनी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी फोन केला त्यांनी सांगितलं की रोहित पवारचा प्रचार तुम्ही करायचा नाही त्या कार्यकर्त्याने सांगितलं मी पुरोगामी विचाराबरोबर आहे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराबरोबर आहे आणि मी काही झालं तरी प्रचार हा शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचा महाविकास आघाडीचाच करणार असं त्यांनी जेव्हा सांगितलं रात्री एक वाजता त्याच्या स्कॉर्पिओला जाळलं त्याच्यामध्ये काही प्रचार करण्याचे जे काही आपली सामग्री होती मटेरियल होतं गमचे असतील स्टिकर असतील हे सुद्धा त्याच्यामध्ये तिथं जाळलं त्यांचं कुटुंब अतिशय भयभीत झालं होतं त्यांच्या आई आजारी अस होत्या आहेत आणि त्या रडल्या आणि त्यांना अस्वस्थ तिथं वाटायला लागलं पहाटे मग फिरोज बागवानशी बोललो अनेक पदाधिकारी त्याच्याकडे गेले आणि मग त्याली पोलीस स्टेशनला जाऊन अज्ञात व्यक्तीवर तिथं कारवाई व्हावी यासाठी तिथं विनंती केली एफ आय आर दर्ज केला तर शेवटी एफ आय आर हा मान्यता झालं मला एवढंच सांगायचं की या कर्ज जामखिडमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये कुठंच गुंडाशाही नव्हती दडपशाही नव्हती खालच्या जा लेवलला जाऊन कुणीच तिथं बोललं नव्हतं या इलेक्शनमध्ये भाजपकडनं एक तर पैशाचा वापर केला जातो आहे आत्तापर्यंत अंदाज आहे असं अंदाज आहे वीस बावीस कोटीपेक्षा जास्त निधी हा भाजपकडनं या मतदारसंघामध्ये तिथं आलेला आहे शंभर लोक असे आलेत ते मुंबई पुण्याचे आहेत कॉन्ट्रॅक्टवर असतील आणि भाजपचे काही पदाधिकारी कार्यकर्ते असतील जे इथं या कर्ज जामखेडमध्ये आत्ता पोचलेले आहेत आणि ते पैशाचं वाटप करण्यासाठी राम शिंदेला मदत करतील अशी चर्चा तिथं पोलीस प्रशासन आणि इतरही ठिकाणी आहे आणि काही लोकांनी मला तिथं सांगितलेलं आहे त्यामुळे गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे आमच्या कार्यकर्त्याला रात्री उचललं जातं प्रवेश केला जातो त्याला काही त्या बाबतीतलं माहीत नसतं आणि मग कुठंतरी एक दडपशाही आत्ताच एक काटेवाडीचा कार्यकर्ता त्याला हानमार झाली तो पण ज्या परिसरातून येतो तिथंसुद्धा काही प्रमाण गुंडाशाही आहेत त्या गावामध्ये त्याची हानमार झाली आता तो पोलीस स्टेशनला चालला आहे पोलीस स्टेशनकडनं ज्या पद्धतीने मदत व्हायला पाहिजे ती पोलीस स्टेशनकडनं मदत केली जात नाही येत्या काळामध्ये ही गुंडाशाही अजून वाढेल असं दिसतंय कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना तंत्र आणलं जाईल काही लोकांना मतदानाला जायचंच नाही असंसुद्धा तिथं सांगितलं जाईल त्याच्याचबरोबर इलेक्शनच्या जा दिवशी काही बूथ ताब्यात घेतले जातील ताब्यात घेण्याचा जा प्रयत्न तिथं केला जाईल आणि ही गोष्ट इथं असलेल्या स्वाभिमानी जनतेला पटत नाही आवडत नाही गेल्या दहा दिवसामध्ये तीस मतदारसंघामध्ये मी गेलेलो आहे हा पुरा मतदारसंघ इथं असणाऱ्या निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सांभाळलेला आहे नागरिकांनी सांभाळलेला आहे अशात आमच्या कार्यकर्त्यांना जर दबाव आणि काही झालं तर मग आम्ही कुठंतरी काही गोष्टी हातात घेऊ आणि ते कुठेही त्या ठिकाणी परवडणार नाही ना। शेवटी कार्यकर्त्याच्या पाठीमागे भक्कम उभं राहावं लागतं पण हे जे काही प्रशासन आहे पोलीस प्रशासन हे कुठेही आम्हाला मदत करताना तिथं दिसत नाही आम्ही पत्र दिलेलं आहे की संवेदनशील बूथ कुठले राहणार आहे आता या आचारसंहितेच्या काळामध्ये अशा पद्धतीने जर धमक्या दिल्या जात असतील दरपशाई केली जात असतील आम्हाला शिव्या दिल्या जात असतील खालच्या लेवलला जाऊन गोष्टी केल्या जात असतील तर हे या मतदारसंघातल्या लोकांना परवडणार नाही आणि ते कुठेही आम्ही कपून घेणार नाही महिलांमध्ये चर्चा सुरू झाली असं जर आत्ताच सुरू असेल आणि स्वप्नात कारण या मतदारसंघामध्ये लोकांच्या कृपेने आशीर्वादाने प्रेमाने मीच तिथं निवडून येईल असा मला विश्वास आहे पण स्वप्नात लोकं म्हणत आहे स्वप्नात जर भाजपचा उमेदवार निवडून आला तर ही जर सुरुवात आहे उद्या जाऊन आमच्या मुली आमच्या आई बहिणीसुद्धा सुरक्षित वाटणार नाही कॉलेज शाळा बसस्टँड इथं गुंडांचे कार्यकर्ते मोटरसायकलवर फिरतील अश्लील हातवारे करतील मुलींना हात लावतील ही भीती आता मोठ्या प्रमाणात या आमच्या माता भगिनींमध्ये गेलेली आहे त्याच्याचबरोबर जे व्यापारी आहेत खड्ड्यामध्ये ताबा काही व्यापाऱ्यांच्या जाग्यावर तिथं टाकला करोडो रुपयाची जमीन स्वस्तात तिथं घेतली धाराशिवमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने ताबा घेतला गेला तो ताबा वाढत जाईल आणि गुंडाशाही वाढल्यानंतर व्यापारसुद्धा बंद होईल इथं नवीन लोक यायला तयार राहणार ना नाही एक वेगळ्या प्रकारचं वातावरण म्हणजे आपण कुठंतरी विकासापासून दूर कुठंतरी भाजपचे नेते या परिसराला घेऊन चालले आहेत पंचवीस वर्षाचा खुंटलेला विकास गेला आहे पाच वर्षामध्ये आपण केलेला आहे इथून गुंडाशाही मोठ्या प्रमाणात आपण काढली होती पण परत सरकारी वर्धास्तामुळे पाठिंब्यामुळे आणि सरकारी यंत्रणेमुळे गुंडाशाही या मतदारसंघामध्ये इलेक्शनपर्यंत मोठ्या प्रमाणात वाढेल अशी भीती आम्हाला वाटते आणि हे बोलत असताना आज दुपारीच देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा अतिशय चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य केलं ज्याच्यामध्ये ते म्हणाले की उद्या जाऊन लोक एखाद्या घरामध्ये बाळ जन्मलं तरी मला जबाबदार धरलं जाईल हे वक्तव्य एका जबाबदार व्यक्तीने जे या महारा स्वाभिमानी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेत अशा व्यक्तीच्या तोंडून ते परवडत नाही ते चांगलं दिसत नाही त्यामुळे जर नेताच खालच्या लेवलला जाऊन बोलत असेल तर दे, दे फडणवीस साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत जसं की राम शिंदे सर यांच्याकडनं आपण आपण अपेक्षा काय ठेवणार आणि तिथं जे पाशा पटेल आहेत त्यांच्याकडनं अपेक्षा काय ठेवणार त्यामुळे ही जी गोष्ट या मतदारसंघामध्ये चालली या मतदारसंघासाठी सुद्धा आणि कर्जत जाम केलं आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्रासाठी सुद्धा ही योग्य नाही असं मला वाटतं त्यांवर विश्वास नाही मतदारांवर विश्वास नाही मंत्री असताना बारा खात्याचे मंत्री असतानासुद्धा या परिसराचा विकास त्यांनी केला नाही मतदारसंघाचा सोडा ज्या गावामध्ये ते आहेत पुनःश्लोक आईला हो होळकरांचा जन्म त्या गावामध्ये झाला तिथं मंत्री असताना एक रुपयाचं काम त्यांना आणता आलं नाही आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये फक्त आमदार असताना रस्ते म्युझियम शाळा कमानी घाट जिल्हा ग्रामपंचायत कार्यालय तलाठी कार्यालय ह्याच्यामध्ये चाळीस कोटी रुपये निधी तिथं आणला त्यामुळे ज्या व्यक्तीला स्वतःच्या गावामध्ये विकास करता आला नाही तो या मतदारसंघाचा काय विकास करणार आणि तो विकास न केल्यामुळे आता त्यांच्याकडे एकच पर्याय राहिलेला आहे दमदाटी दडपशाही गुंडांचा वापर एक दहशतीचं वातावरण करून तर ह्या सगळ्या प्रयत्नामध्ये राम शिंदे सर आहेत त्याचा अर्थ स्वतःवरचा विकासावरचा या मतदारसंघाच्या जनतेवरचा निष्ठावंत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा विश्वास हा कमी झाल्यामुळे गुंडांचा वापर हा इथं मोठ्या प्रमाणात केला जातो आणि फक्त आत्ता नाही तर लोकसभेमध्ये सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघ आणि इतरही काही भाजपचे लोकसभा मतदारसंघामध्ये अशाच प्रमाणे गुंडांचा वापर दिवसाधवाड्या झालेला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे पवार पार्टी काँग्रेस पार्टी शिवसेना उद्धव ठाकरे साहेब आणि आम्ही मित्रपक्ष आहे आम्ही कधी आमची लेवल सोडलेली नाही त्यामुळे आम्ही पुरोगामी विचार घेऊन पुढं चाललेलो आहे लोकांच्या हिताचा विचार घेऊन चाललेलो आहे आणि भाजपवर पार्टी विथ डिफरन्स आहे अहंकार सगळ्यात जास्त त्यांच्याकडे पैसा सगळ्यात जास्त त्यांच्याकडे गुंडत सगळ्यात जास्त त्यांच्याकडे गुंडाशाही असेल दरपशाही असेल कुटुंब फोडणं असेल पार्टी फोडणं असेल दबाव टाकणं असेल आणि मग अशा पद्धतीने वेगळ्या गोष्टी करून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा महात्मा फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले कर्मवीर भाऊरावांना तुकोबराया यांच्यावर जेव्हा खालच्या लेवलला जाऊन हे भाजपचे नेते बोलले नाहीतर त्यांचे पुरस्कृत काही गुरु त्या ठिकाणी बोलले तेव्हा भाजपचे नेते शांत बसले जेव्हा दिल्लीला सावरकरांची जयंती तिथे साजरी करायची होती तिथं पुनर्श्लोकाला देवी ओळकरांचा पुतळा होता जि, माता जिजाऊंचा होता तो ढकलत ढकलत बाजूला काढला ही जी वृत्ती आणि प्रवृत्ती ती भाजपची तर भाजपला पार्टी विथ डिफरन्स म्हणलं जातं आणि ह्या सगळ्या नकारात्मक गोष्टी त्यांच्याकडे आहेत आमच्याकडे सकारात्मक आहेत आणि आम्ही त्यामुळेच लोकांना विनंती करतो महाविकास आघाडीला मोठ्या मताधिकाने निवडून द्यावं मला तर इथं नि असणाऱ्या जनतेवर कार्यकर्त्यांवर पदाधिकाऱ्यांवर माझा विश्वास असल्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये प्रामाणिकपणे या मतदारसंघामध्ये विकासाचं काम केल्यामुळे या मतदारसंघाला कुटुंबासारखं जपल्यामुळे माझा या मतदारसंघातल्या मायबाब जनतेवर विश्वास आहे आदरणीय पवारसाहेबांना मदत होण्यासाठी आपली सरकार त्या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी गेल्या दहा दिवसामध्ये तीन मतदारसंघामध्ये मी गेलेलो आहे आणि तिथं जाऊन प्रचार सभा बैठका अशा पद्धतीने मी तिथं काम केलेलं आहे आमचे नेतेसुद्धा तिथं काम करतात त्यामुळे कार्यकर्ता म्हणून आज तिथं मी काम करत आहे आज या महाराष्ट्रामध्ये पहिला टमचा आमदार जो फिरतो आहे त्याच्यामध्ये फक्त माझंच नाव घेतलं जातं कारण का मतदारसंघ अशा पद्धतीने बांधला आहे आणि विश्वास आहे पण भीती एवढीच आहे की गुंडाशाही जर या प्रमाणात वाढत गेली तर माझ्या कार्यकर्त्यांना कुठेतरी धोका असू शकतो त्यामुळे त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहण्याची आता वेळ आलेली आहे आम्ही सर्वजण त्यांच्याबरोबर आहे मीडियाला सरकारला आणि खास करून प्रशासनाला विनंती करतो की काही लोक कायदा व सुव्यवस्था हातात घेत आहेत आणि दडपशाही करत आहेत तर लवकरात लवकर कारवाई करा नाहीतर येत्या काळामध्ये आम्हीसुद्धा सामान्य लोकांच्या बाजूला राहून ज्या नेत्यांनी आणि ज्या अधिकाऱ्यांनी आमच्यावर आणि आमच्या सामान्य कार्यकर्त्यांवर अन्याय केला आहे आम आम्ही त्यांना सोडणार नाही